हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींनो, झालं का सगळ्यांचं जेवण? चला, आज तुमचं दाजी आल्यात लवकरच घरी. जेवायचं हे काय आता टोम्याला भाकरी टाकायची आहे. टोम्याला भाकरी देते पिया. तो मुलं आमचा आहे ना जरा हे करतो जेवायला, कानकोन कानकोन भाकरी खायला करतो. चपाती आहे चपाती. चला.
माझं भाषण पाठ झालं अर्ध.
झालं का?
हा.
26 जानेवारीसाठी भाषण. चला आता मस्तपैकी बेत आहे. चला जेवायला. रात्री तर मसाले भात आणि लय नादखुळा केलता अहो.
पुन्हा हे टाकू भाकर तिला.
कुणाला टाकली की चपाती?
कुत्र्याला टाकली.
काय बया तुमच्या दाजीचं हो का बसलं चपात्या आता गरमच केलेल्या आहेत त्या चपात्या, तरी बसल्या त्या चपात्या.
कडक चपात्या आवडतात आपल्याला, कडक कडक चपात्या कडक.
रामदी
तर मला भावानं बहिण काल विचारलं होतं मला बायकोनी फोन करून, काय करू जेवण, तुमच्या आवडीचं काय करू जेवण.
चला. हं हं
तर म्हणलं कर तुझ्या मनाने, पण नाही नाही म्हणले आता आम्ही लय बेत भारी केलाय.
नवऱ्यानी पसंतीने बेत काय सांगितला होता बनवायला माहितीये का?
आता मी
शेवग्याच्या शेंगा आणि पांढरा भात बघा आवडायचा, आवडतोय मला ती बनव आता बाया.
काल काम मुक्कामी होतो ना, मग आता ह्यांनी बेत म्हणले आम्ही लय भारी बनवलाय बेत, मग उद्याच्याला तुम्ही आल्यावर तुम्हाला काय बेत बनवू. मग सांगितला आपला शेवग्याचं गावरान शेंग आणले त्या दिवशी बाजारला गेलो ना, सकाळ सकाळ सोमवारी गेलो मी, आणि मग ती आणलं.
हम्म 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 हम्म
तर बनवलंय बरं का. आता जेवण करायचंय सगळ्यांना, तुम्हाला तर दाखवीनच, असं काय नाही, पण आपल्याला कसं आहे कडक चपात्या आवडतात, त्याच्यामुळे मी काय
त्यांना लय कडक कडक लागते, मला नाही, मला चावायचं म्हणल्यावर दुखतं मग माझं दाबाय.
मी एवढं म्हणजे काय लय लय कडक नाही का,
तर चला अपूर्वा, अपूर्वा, ए अपूर्वा,
चल इथं जेवायचं पुढं.
तिकडे जेवायचं का?
हॉलमध्ये जेवू ना.
घ्या मग, चला तिकडे तिकडे मी आलो दोन चपात्या गरम करून.
छुवा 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 छुवा, मुळ्याची चटणी आहे भाऊ बहिणीनं, चला खायला. छुवा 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 छुवा. अरे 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 अरे, चला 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 जेवायला चला, सगळ्यांनी जेवायला चला. स्टँड कुठं ठेवलं ग? स्टँड
तो तिथं खाली बघ त्याच्या.
खाली कशाला ठेवायचं, इथं वर ठेवत जा.
अगं मी ठेवलंय वर.
दे मला.
गेलं नाही आता कुठं पळून.
चला भाऊ बहिणींनो जेवायला, मस्तपैकी जेवणाचा बेत आहे आज. तुमचं दाजी पण आहे तर संघ जेवायला. लवकर आल्या मग होत. हो का, आहे का?
मस्तपैकी आज रात्री मसाले भात वांग्याचं कालवण हे केलं होतं. आजचा बेत हाय काय हाय ती तर तुम्हाला दाखवणच काय हाय. चला मग, हे काय टोपलं हे घेतलंय पोरीने. हो चला ना.
आलो ना 2 मिनिट आलो मी.
आज तसं तर मला आहे ना बिर्याणीचाच बेत बनवायचा होता बरं का भाऊ बहिणीनं, पण बिर्याणीचा बेत आहे ना ध्यानातच नाही राहिला अहो जम्पर शिवायच्या नादात माझ्या. चला म्हणलं.
आणि शेवग्याचं कालवण.
अंड्याच्या कालवणाचं पिया किती नियोजन केलं आपण. आणि आज आता तुमचं दाजीमुळं बिर्याणीचं अंड्याचं कालवण बिर्याणी बनवून आज खायची नियोजन चाललं होतं.
उद्या उद्या करू.
अंड्या अंड्या कर, अंड्या
उद्या करू, उद्या बुधवार आहे.
हा?
अंडू कर.
उद्या करू आपण, बुधवार नाही तुला बुधवार.
बर, तर चला तुम्हाला दाखवते काय काय बेत आहे ते आज. मस्तपैकी असा झणझणीत चणचणीत पांढरा भात, चपाती,
कोणाला देती?
तुला
शेवग्याच्या शेंगाचं कालवण.
शेंगा आवडते शिवणी?
रात्री लय खुश होती पोरगी,
आता पण खुश आहे.
हाय ना?
नाही.
खावा धरा. काय आणले त्यात?
ही काले पाणी घेऊन बाटल्या भरून घ्यायच्या ना डायरेक्ट.
पाणी.
जाऊ येताना.
होय व, चला ना.
आधीच तर इतकी दिवस
तू आम्हाला चपाती टाकली तरी परत आला होय.
चल टाकावं लागेल थोडं.
हो त्याला अजून चपाती ती मगाशी तुम्ही टाकत नव्हता का, ती चपाती टाका बरं.
हे बोलताना लय वाकडं होत आहे.
हा ती जत्रत आणलेलं आहे ग हलक.
जत्रा तू
हा जत्रतली भांडी हलकी असते. आता तुझ्या आईला परपंचा करायची सवय, म्हणजे परपंचाचा लय नाद.
तुला भातात कालवून देऊ का काय देऊ चपाती ती?
मुळा.
मुळ्याची चटणी, झणझणीत मुळ्याची चटणी, चला खायला. होय व, होय व, होय व, एक आमचं ऐकत नाही.
बाहेर गेले.
होय व, तुम्हाला दूध पीत गरम करायचंय का?
हा?
दूध पीत खायचं का?
नाही नाही, मी आता शेवटी.
बर, मग इकडे बस ना.
मला नको की.
मला मी खाऊ काही? बरं, मी खाते. मला त्यात चपाती टाक, मुळ्याची चटणी चपाती.
बरं.
चला भावा बहिणीनं, हो का मस्त पैकी बेत, मुळ्याची चटणी चपाती भात कालवण. ते गार व्हायला लावायचं ना, गार झालं नसतं वय शिवण्या पटकोनी.
कुठं बसलो मी?
तिथंच बसा तिथं. ए तू इकडे बस.
जरा यो कांदा आणलाय बाई पप्पांनी.
मुळ्यावर कांदा खाते ती.
नाही, तिने भातान शेवगे शिंग नाही. ते स्टँड लाव ना स्टँडला.
चला चला, आज बेत, आज तुमचं दाजी पण आहे तर चला जेवायला
चला जेवा या.
सगळे येतात.
मुळा घ्या ना पप्पा, घ्या ना मुळा.
हा थोडा दिले नको.
चला बाय भावा बहिणीनं, मला भूक लागली, मला दम निघत नाही जेवायला.
बस बस बस.
सगळ्यांनी जेवायला या, मस्त पैकी झणझणीत बेत, छान छान.
इकडं दिसतो जरा कट करू जरा.
चला तर आता भात आणि कालवण गार होऊस तर आहे ना, मी खाणार मुळ्याची चटणी. तर सगळ्यांनी जेवायला या.
गारच झालं असं मम्मी, लय बाई झालं केलं.
काय एवढं गार नाही.
तुम्ही तुला देऊ का चपाती? नको का? कडक चपाती आहे ना, अशी कुरकुरीत लागते खायला.
जेवायला सगळ्यांनी भाऊ बहिणीनं.
तुला देऊ का?
माझं दाबाड दुखत मला. शिरा आहे का? संपलं. अहो मी शिरा केला होता, खाल्ला असता का हो तुम्ही?
आता नाही,
गारा
आता ही वाढलंय.
संपला या.
विचारते फक्त खाल्ला असता का?
मला वाटलं शिल्लक आहे.
गोड खात नाहीत ना तुमचं दाजी.
गुळचट नाही आवडत आपल्याला.
लय भारी झालता काजू बदाम टाकून.
भाजी केलता का शिवण्या?
कोणी करता लय भारी
रातचा मसाले भात कसा होता?
लय भारी.
चांगलं झालं.
हम्म?
होय.
एकदम भारी चव लागली बा.
अरे रातचा लय भारी केलता मी.
तुम्ही तर हाय ना लय भारी म्हणला.
असं.
उद्या करेन तुमच्यासाठी केक.
मसाले भात.
डब्याला लावून देणार.
हा?
डब्याला लावून दे.
हम्म.
का गं, पिल्लाला तुझ्या हातचा लय भात आवडतो.
मी कधी कधी खायला.
एकदा मम्मी उशीर झालता तेव्हा तू मसाले भात करून दिलता ना तेव्हा लय भारी झालं.
वाटाणा किती खायचा?
माहिती
खायचो.
उद्या आणा आपल्याला थोडा बाजार. आणि टाका गेला सगळा.
हा इथं.
चपाती दिली दोन.
तिखट लागलं.
हम्म?
तिखट लागलं तिला.
शेंगाचं कालवण बघ, एक नंबर.
ती ताट दे ग.
हा भात केलं का?
शिवने लागते का नाही भारी चपाती?
भात कालवण. चला भाऊ बहिणींनो खायला. लय माझी खाण्याची स्टाईल भारी आहे हा. हा.
एवढं मोठा काय म्हणून
एकच म्हणायचं
मग
एकच म्हणायची चटणी केली.
दोन.
ते मला
पापडाच बाजारचं ध्यान नाही.
हा का?
जाऊ द्या काय.
भाजणार तुम्ही.
उद्या बिर्याणी केली तर करीन, नाही तर नाही करायची.
बिर्याणी नाही तर मसाले भात. है ना?
उद्या आपण अंड्याचं कालवण करू.
सुट्टी आहे का उद्या?
काय?
नाही ग, म्हणजे रात्री ग.
संध्याकाळचं.
बेत एकदम भारी.
बघूया कांदा द्यावं.
येतो ना.
खाते की मी पण नवऱ्या बरोबर. एक दिवशी आपल्या दोघाची जेवायची शर्यत लावा.
आपले नको.
का हो?
हा.
पप्पाला नाही पटापटा खात्यात.
पटापटा जेवायचं नसतं, हळूहळू जेवायचं.
अगं माझ्या नरड्यात हाडूक होतीच तर मी बिर्याणी खाल्ली होती. तुझी तुझे एवढे होते तेव्हा.
मुळा भातात टाकला.
अक्का भात संपवला नाही मी.
नुसता पापड पापड लागला.
कसा वाटला मग जेवणाचा बेत?
एकच नंबर. सगळ्यांनी जेवण करा या.
झालं पोटभर जेवण.
हा.
तुम्ही पण जेवा आमच्या बरोबर. चला मग, बाय bye.
Bye bye. Bye.